नमस्कार, मी शिवाली शिवाजीराव आवळे. हे अश्विन प्रकरण जे काय घडलेलं आहे आणि आता ते चालू आहे, त्या केसेसमध्ये माझे मिस्टर शिवाजीराव आवळे आणि मकोडे दादा यांच्यावर केस केली आहे. ह्या असल्या पोकळ केसेसना आम्ही भीत नाही, त्यामुळे आम्हाला घाबरायची काय गरज नाही. आणि तुम्ही हे ह्या पॅनलला कळालं आहे की आम्ही हरणार आहे म्हणून हिने रडीचा डाव केलेला आहे. हा रडीचा डाव तुमचा तुमच्याजवळ रडत बसा आणि इथनं पुढे आमच्या नादाला लागला तर आम्ही काय आहे हे दाखवून दिल्याशिवाय 3 तारखेला दाखवून देणार आहे. त्यामुळे तुम्ही रडीचा डाव खेळू नका आणि महिलांना पुढे आणून का नाही हा डाव खेळायचं भानगड काय करू नका. आणि एवढंच याच ठिकाणी सांगणार आहे की अरे तुम्ही वाघाशी मुकाबला करायचं हे घेतले सा, धोरण घेतले सा, ते घेऊ नका. माझा नवरा एकटाच तुम्हाला काफी आहे. त्यामुळे तुम्ही वाघाच्या नादाला लागू नका. वाघाच्या नादाला लागला तर काय होईल हे 3 तारखेला कळणार. पण त्याच्यानंतर पण जर तुम्ही हा रडीचा डाव खेळायला हो खेळू दिला जाणार नाही. आणि आमच्या ताईसाहेब आहेत, हे ताईसाहेब म्हणजे आमचं दैवत आहे. ताईसाहेब म्हणजे आमची विठ्ठल रखुमाई आहे. आणि जेवढा आमचा स्वामी समर्थावर, आई माता लक्ष्मी मातावर विश्वास आहे, तसा आमच्या ताईसाहेबांच्यावर विश्वास आहे. त्यामुळे तुम्ही असले हे डावपेच जे खेळताय ते खेळू नका.